जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Sushant Tambe पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खूप दिवसानंतर आपला व्लॉग येतोय आणि टायटल आणि थंबनेलवरनं तुम्हाला कळलं असेल कसला व्लॉग आहे. मित्रांनो, आज आपल्या मित्रांनी कार घेतली आहे आणि ॲक्च्युली आमच्यासाठी सरप्राईजच होतं ते, दादा आणि मला माहीत नव्हतं. तर चला जाऊया आपण त्याची कार घ्यायला. तर तुम्ही तिकडे गेल्यावरती बघा कसं सरप्राईज येते. चला तिथे जाऊन बघूया आपण काय काय मजा येते ते. आणि त्याच्या घरच्यांसाठी पण खूप मोठं सरप्राईज आहे. अं, सगळ्या गोष्टी आपण कॅप्चर करूया. अं, निघत आहोत आपण आता डोंबिवलीला, शीळफाटा रोडला. मित्रांनो, फायनली आलो इकडे आणि कोणती गाडी तुम्हाला दाखवतो मी थोड्याच वेळामध्ये. डील वगैरे चालू आहे इकडे गाडीची. आणि मित्रांनो, ही गाडी बघू शकता तुम्ही, आपल्या मित्राला खूप आवडत होती गाडी ॲक्च्युली टाटा अल्ट्रॉज, आणि हीच गाडी त्याने घेतली आहे. तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर अशी गाडी आहे टाटा अल्ट्रॉज आणि खरंच खूप मोठं सरप्राईज आहे. तर थोड्याच वेळात आपण गाडी घेऊन निघूया इथून. चला रे, कॉंग्रॅच्युलेशन, फोटो काढून घ्या. अरे रे. आणि मित्रांनो, फायनली आपण गाडी बाहेर काढत आहोत इथून. तर खूपच एकदम वेगळ्याच लेवलची एक्साइटमेंट आहे आमच्या सगळ्यांसाठी आणि खूपच सुंदर अशी कार मित्रांनी घेतलेली आहे. आणि आपण थोड्याच वेळात आता निघूया पुन्हा एकदा बदलापूरला. थोडंसं वातावरण खराब झालं आहे, तर आता तर काय गाडी आहे आपल्याकडे आपल्या ग्रुपमध्ये. तर चला
बिलीव्ह करत आलाय.
शेठ बसा, शेठ शेठ बस.
मध्ये बसतोय, तुम्ही दोघे जण खिडकीकडे बसा ना.
अरे बस रे.
बस रे. नाही तो मी बसतो.
मित्रांनो, फायनली आमच्या ग्रुपमधली पहिली गाडी आणि धीरेशच्या घरची आणि धीरेशच्या पूर्ण फॅमिलीतली पहिली गाडी.
म्हणजे स्टार्टिंग.
फायनली पहिली गाडी, फायनली पहिली गाडी आपल्या ग्रुपमधली.
लवकर शिकून घेतो म्हणजे आपण जाऊ फिरायला. चांगली शिकून घेतो. हा मग सरळ चल, सरळ चल. हा हा इंडियन.
फुल करून टाकू गाडी डायरेक्ट. मित्रांनो, टाकी फुल करत आहोत पेट्रोलची आणि ताई पण खुश झालेला एकदम. मित्रांनो, फायनली गाडी आली आहे आणि आता पुढचे जास्तीत जास्त व्लॉग या गाडीतनं आपल्याला बघायला मिळतील. टाटा अल्ट्रॉज खूपच सुंदर अशी, स्पेस पण खूप चांगला आहे आणि या गाडीतनंच आपण पुढचे व्लॉग करण्याचा प्रयत्न करू.
पेट्रोलचं हे येतं ना वरती वरती, ओके, टँकचं वरती फुल फुल झाली जमीन छत्तीसशे. हा, मग बदलापूरमध्ये गेल्यावरती हार घेऊ. डिझेलचं आराम.
लगता नहीं.
पेंटिंग मस्त झालं. मित्रांनो, थांबले उल्हासनगरला. आता ए वन स्वीट्स मधनं आपण थोडंसं मिठाई वगैरे घेऊन जाऊया. लाईन आहे इकडे. मित्रांनो, जेवण वगैरे झालंय आणि आता जाऊया डायरेक्ट बदलापूरला धीरेशच्या घरी. बाबा बाबा बाबा, खतरनाक क्लायमेट झालंय. हा तुफान येणार आहे वाटतं आज. मित्रांनो, खतरनाक मोसम झालाय. आता जेवण झालंय आणि निघतोय बदलापूरला. खतरनाक मोसम झालाय धीरेश. थोडा थोडा हलका हलका पाऊस पण चालू झालाय. मोठे मोठे थेंब पडतायत.
तर तू बडीशेप खाल्ली का?
हम्म
एक पाकिट होतं माझ्याकडे.
हा, पाणी पाणी आहे का तिकडे?
त्याला पाऊस चालू झालाय.
असेल पाणी आतमध्ये हो? असेल ना पाणी. हा ना, एकदम शुद्ध हा, पूर्ण ही सगळ्यात मोठी फिल्ट्रेशन प्रक्रिया आहे. माझी गाडी काय ते दिसतं ना.
त्याला दिसतं ना.
हा, ते पण आहे. समोर फिल्टर
मी पण आधी घाबरायचो, भावाबरोबर जायचो ना.
मित्रांनो, उल्हासनगरला आहेत आणि गाडीला आपण हार वगैरे घालून घेऊया इथूनच. थोडं पावसाचं वातावरण आहे, तिथेच आपण हार वगैरे घालत आहोत गाडीला. खतरनाक क्लायमेट झालंय. बाबो बाबो बाबो, फुल पाऊस भरून आलाय आणि बदलापूरला तुफानी पाऊस चालू आहे.
खाली खाली येऊन न्यूज लावले.
फुल खतरनाक पाऊस पडलाय बदलापूरला. इथे पूर आलाय रे. चला, फायनली आता पोहोचतोय धीरेशच्या घराच्या इकडे.
ते लावले असेल तरच खुलते.
अं, आलोय आता पाच मिनिटात पोहोचू. मित्रांनो, सम्यक बसलाय स्टेअरिंग वरती आणि आता इथून घरापर्यंत तो गाडी चालवणार आहे. तर घरचे सगळे खाली आलेले आहेत, तर बघूया आपण त्यांना किती सरप्राईज वाटतं ते.
बरं, होणंच नाही वाटतं.
हम्म, ते तर हा, ते. हं. मग जोरात आपलं
तिकडे त्या बाजूने फिरवून घ्यायचं मग गाडी, मग जाईल ना इथून समोरून.
एक थोडी फिरवलं खाली दमाग खाली मार थोडी. हा, बस. ब्रेक दे थोडा. दे थांबा.
बस.
हा, बस. हा, ब्रेक मार ब्रेक.
या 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 या, गिफ्ट आहे तुमच्यासाठी, सरप्राईज.
हे तुला माहित होतं का?
मला माहित होत.
हा, म्हणजे चिटिंग केली तुम्ही लोकांनी. माऊ पुढे बस, तू पुढे बस.
चावी लागते गाडी.
कशी आहे गाडी? मित्रांनो, काका बघू शकता या ठिकाणी तुम्ही, काका खूपच भावनिक झालेत आणि गाडीकडे एक टक लावून बघतायत. खूपच छान आहे दृश्य आहेत.
गाडी आणली, बाप रे.
खुश झाली माऊ एकदम. कसं वाटलं बर्थडेचं गिफ्ट तुला? मस्त ना? बर्थडेचं गिफ्ट आहे ना तुला? आता फिरायला जा गाडीत ना. काय ग, फिरायला जाशील ना आता गाडीत ना? कुठे जाशील फिरायला? <laughs> मित्रांनो, फायनली धीरजची गाडी त्या घराखाली लागलेली आहे आणि घरचे खूपच खुश झालेत. हळद लागली. हळू हळू हळू.
ठीक आहे, त्याच्यात जागा आहे. हा, सरप्राईज द्यायचा नाही. मी तुम्हाला सांगायचं, मी साडी नेसली असती ना.
आम्हाला वाटलं, बोललो काकू साडी वगैरे नेसून येतील. झालं झालं. नऊ टिक्का लाव. मेणबत्ती बघा.
नाही, ती चिकटली आता. आता कर, नमो करा.
इथे वरती ठेवा, इथे ठेव.
ठेव.
जास्त आतमध्ये नको टाकू.
बसा गाडीमध्ये. <laughs> एकदम काकू आणि काका खुश झालेत. वेगळ्याच लेवलची एक्साइटमेंट आहे.
काय नाही बस.
हॅपी बर्थडे. कसं गिफ्ट कसं आहे तुझं?
मित्रांनो, कसा वाटला सरप्राईज? एकदम मोठा सरप्राईज होता आमच्यासाठी आणि अचानक मध्ये भयानक अशी ग्रुपमध्ये गाडी आलेली आहे आणि देवेशच्या घरातली पहिली गाडी. एकदम अभिनंदन.
Thank you, thank you.
चला, आता राऊंड मारायला चाललोय आम्ही आणि ब्लॉग एंड करूया आपण. मित्रांनो, जस्ट पोहोचलोय घरी आणि व्हिडिओ कशी होती नक्की सांगा कमेंट करून. ॲक्च्युली खरंच खूप मोठं सरप्राईज होतं आमच्यासाठी पण आणि त्याच्या घरच्यांना पण माहीत नव्हतं. अचानकमध्ये आम्हाला घेऊन गेला आणि त्या ठिकाणी गेल्यावर कळलं की त्यांनी कार घेतली. अं, आमच्यासाठी पण सरप्राईजच होतं ते. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला बे- विसरू नका. पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.